आपल्या राज्यात योजना या जनतेच्या सक्षमीकरणासाठी किंवा जनतेच्या भल्यासाठी येतात की फक्त आणि फक्त काहीतरी दृष्टिकोन ठेवून किंवा दृष्टिकोन प्राप्त करण्यासाठी योजना आणल्या जातात, हा प्रश्न आहे. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपलं राज्य इतकं मोठं आहे, म्हणजे भारतातील 2 नंबरचं राज्य आपलं म्हटलं जातं आणि इथूनच म्हणजे अर्थकारणाचा जो काही केंद्राचा गाडा असेल किंवा बाकीचं जे काही असेल तर ते भरपूर प्रमाणात आपलं राज्य सुखी समृद्धी आहे असं म्हटलं जातं. मग आपल्या राज्यात जे काही राजकारण होतं, म्हणजे जी कोणतीही पार्टी सत्तेमध्ये असेल किंवा पुढील 5 वर्षामध्ये येणारी असेल किंवा येण्याचा दृष्टिकोन असेल, तर ते योजना कोणत्या आणतात किंवा कशाचा निकष ठेवून आणतात किंवा कशाचा निष्कर्ष काढतात, ते कोणता निष्कर्ष काढतात आणि त्या योजना आणतात, हा प्रश्न पडला आता आपल्याला. कारण म्हणजे योजना आणताना कोणता अभ्यास केला जातो किंवा काय अभ्यास केला जातो किंवा कसा अभ्यास केला जातो हा कळण्याचा आम्हाला गरज आहे आता खरी तर. कारण मी बोलतोय आता लाडकी बहीण योजनेबद्दल. म्हणजे लाडकी बहीण योजना आणली त्यावेळेचं सांगतो मी तुम्हाला. लाडकी बहीण ज्यावेळेला योजना आणली 2024मध्ये जुलैमध्ये आली ती योजना, जुलै ऑगस्टपासून सुरू झाली. थेट महिलांच्या खात्यावरती, म्हणजे जे 2024चं विधानसभेचं इलेक्शन लागण्याआधी थेट महिलांच्या खात्यावरती जवळपास सगळ्या महिलांच्या, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता त्या सगळ्या महिलांच्या खात्यावरती 7,500 रुपये जमा झाले. म्हणजे निवडणुका लागेपर्यंत प्रत्येक महिलेला 7,500 रुपयेचा लाभ झाला. मग यात दिव्यांग महिलेला का वगळण्यात आलं? दिव्यांग महिला असतील किंवा विधवा महिला असतील यांना का वगळण्यात आलं हा प्रश्न आहे. म्हणजे या कोणत्या निकषाखाली यांना वगळण्यात आलं? तर फक्त एक निकष आहे का त्याचा? असेल तर सांगा, 2 असतील तर सांगा, 3 असतील तर सांगा. आम्ही त्याच्या विरुद्ध म्हणजे त्याच्याबद्दलही सुद्धा स्पष्टीकरण द्यायला तयार आहोत, पण आम्हाला निकष तरी सांगा की तुम्हाला हे होतंय किंवा हे मिळतंय म्हणून आम्ही तुम्हाला ते देऊ शकत नाही म्हणून. हेही सांगण्यात आलं नाही. पण थेट ज्यावेळेला तिथं आम्ही फॉर्म आपल्या ज्या दिव्यांग महिला मुली असतील 21 वर्षावरील 65 वर्षापर्यंतच्या वयापर्यंतच्या, त्या ज्या वेळेला फॉर्म भरायला जातो त्या नेट कॅफेमध्ये असू दे किंवा अंगणवाडी सेविकांच्याकडे असू दे, कुणाकडेही फॉर्म भरायला ज्यावेळेला जातो त्याला त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही फॉर्म भरू शकत नाही, तुम्हाला फॉर्म भरायला तुम्ही एलिजिबल नाही म्हणून सांगण्यात आलं. तर हे असं का? माझा हा प्रश्न एकनाथजी शिंदेंना आहे. कारण एकनाथजी शिंदेंनी ज्यावेळेला अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प मांडल्यानंतर ज्यावेळेला त्याचे नियम अटी ज्यावेळेला शिथिल केले किंवा वाचून दाखवले त्यावेळेला यात दिव्यांगांचा मुद्दाच नव्हता, तरीसुद्धा फॉर्म भरण्यात आले नाही. पण बाकीच्यांचे जे काही मुद्दे होते, बाकीच्यांनी एकाने जरी आवाज उचलला, एक महिलेने जरी आवाज उचलला होता त्याला सुद्धा त्या त्या महिलेचा आवाज ऐकण्यात आला किंवा त्या महिलेचा आवाज ऐकून ते नियम शिथिल करण्यात आले किंवा ते नियम काढून टाकण्यात आले. मग ते शेतीचा असू दे किंवा चारचाकीचा असू दे किंवा इन्कम टॅक्स रिटर्नचा असू दे किंवा मग सरकार कर्मचाऱ्याचा असू दे.
हे सगळे नियम बाजूला काढून ठेवण्यात आले किंवा त्याला एक बाजूला ठेवण्यात आले आपण असं म्हणू शकतो. मग यात दिव्यांग महिला जड होत होत्या का? दिव्यांग महिला असतील किंवा दिव्यांग मुली जड होत होत्या का? दिव्यांग महिला आणि मुलींना जर 7,500 मिळाले असते, हे 7,500 प्रत्येकी मिळाले असते तर असं किती नुकसान किंवा असं काय त्या महिला वर गेल्या असत्या, असं त्या महिलांचं असं ह्या बाकीच्यांचं काय नुकसान झालं असतं किंवा सरकारचं काय असं नुकसान झालं असतं? ज्या वेळेला तुम्ही प्रत्येक कोणताही निकष न लावता, कोणताही अभ्यास न करता किंवा कोणत्याही अटी न ठेवता प्रत्येक महिलेच्या खात्यावरती 7,500 पाठवू शकत होता, मग त्यात दिव्यांग महिला असतील किंवा विधवा महिला असतील याच्यातून तो सरकारचं नुकसान किती झालं असतं, हा माझा प्रश्न आहे. आणि माझा प्रश्न किंवा माझं मत तुम्हाला काय वाटतंय, बरोबर आहे की चुकीचं आहे? जर चुकीचं असेल तरी सुद्धा सांगा आणि बरोबर असेल तरी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कारण फक्त दिव्यांग महिलांवरतीच अन्याय झाला आहे हा, बाकीच्यांच्यावरती नाही. म्हणजे 5-5 एकर ज्या महिलेच्यावरती नावावरती शेत आहे तिच्या नावावरती ऊस जातो, म्हणजे ऊस पट्ट्यातला असेल तर ऊस जातो, तिच्या नावावरती द्राक्षे पट्टा असेल किंवा तिकडं कापूस आहे, तिकडं सोयाबीन भात शेती होते, तिकडचं जे काही पट्टा कुठल्या आपल्या आपल्या भागामध्ये काय काय पिकतं तर ते तिच्या नावावरती पिकतं किंवा तिच्या नावावरती विकलं जातं, तिच्या नावावरती बिझनेस आहे छोटा मोठा, किंवा ती जॉब करते, जॉब करत असेल सुद्धा तरी सुद्धा त्या महिलेला किमान 10-15 हजारच्या वरती सॅलरी आहे त्या महिलेला. म्हणजे जी मुलगी किंवा जी महिला पुणा, मुंबई, नागपूर असेल किंवा नाशिक असेल या सिटीमध्ये जॉब करते, IT डिपार्टमेंटला जॉब करते, तरीसुद्धा त्या महिलेच्या खात्यावरती किंवा त्या मुलीच्या खात्यावरती सुद्धा 7,500-7,500 रुपये जमा झाले. मग एक दिव्यांग महिला किंवा एक दिव्यांग मुलगी किंवा एक विधवा महिला ही जॉब करत नाही किंवा एखादी करत असेल अपवादात्मक, मी नाही म्हणत नाही, पण करत असेल, पण बाकीच्यांचं काय, त्यांना त्या पैशाची थोडी बहुत मदत झाली नसती का? जशी बाकीच्यांना झाली, जशी शेती असणाऱ्या बागायतदार महिलेला झाली, जशी एखाद्या शिक्षक असणाऱ्या सरकारी कर्मचारी असू दे किंवा शिक्षक असू दे किंवा कोणताही ग्रुप ए पासून ग्रुप डी पर्यंत जो काही सरकारी राज्यस्तरावरचा कर्मचारी असू दे, त्या कर्मचाऱ्याच्या घरातील मुलगीला असू दे किंवा म्हणजे पत्नीला असू दे, त्यांना जो लाभ झाला तो यांना झाला असता तर चालला नसता का? म्हणजे त्यांच्याकडे पैसे कमी पडत होते, त्यांना पैसे कमी पडत होते किंवा त्यांना पेन्शनची गरज होती आणि दिव्यांग महिलांना पेन्शनची गरज नव्हती का? बरं, ते निकष लावले नव्हते, फक्त आधार कार्ड आणि बँक पासबुकवर तुम्ही फॉर्म भरून घेतला किंवा रेशन कार्डवरती फॉर्म भरून घेतला, एका घरी 2-2 3-3 महिलांना सुद्धा तुम्ही ते लाभ दिला त्याचं, पण एक दिव्यांग महिला जड होत होती का? मला एकनाथ शिंदेना हा प्रश्न आहे. दिव्यांगांची पेन्शन वाढवतो म्हणून बोलला होता, दिव्यांगांची पेन्शन वाढवलं नाही, दिव्यांगांची पेन्शन 1.5-1.5 3-3 महिने येत नाही, पण तिथं लाडक्या बहिणीच्या योजनेचा जे काही लाभ आहे तर तो महिना संपण्याआधी किंवा महिना सुरू होण्याआधी दिला जातो. तर हे अन्याय का झाले? मग ते जर तसंच चालू ठेवायचं होतं किंवा त्यांना तसाच लाभ द्यायचा होता, मग आत्ता नियमात बदल का करण्यात आला? आत्ता नियमवाटीमध्ये बदल का करण्यात आला? आत्ता का शेती असणाऱ्या ज्या महिलेच्या नावावरती शेती आहे किंवा जिला नमो शेतकरी सन्मान निधीचा पैसे येतात किंवा पंतप्रधान PM किसान निधीचा पैसा येतो, पैसे आता 2-2 हजार रुपयाचा हप्ता येतो तिला, मग महिन्याला आता 500 रुपयेच काय येतात हप्त्यावरती तिच्या खात्यावरती आत्ता? परत जे जे गव्हर्नमेंट आहेत, गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, त्यांच्या ज्या महिला आहेत तर त्यांचे आता का बंद झालेत पेन्शन ठराविक महिलांचे? किंवा मग ज्यांचे IT returns भरतायत, ज्यांच्या घरात IT return भरतायत त्यांच्या घरातील लोकांचे किंवा त्यांच्या महिलांचे किंवा त्यांच्या मुलींचे पेन्शन आता हळूहळू का बंद करताय मग तुम्ही? जर तुम्ही प्रामाणिकपणे जर तुम्ही कोणताही म्हणजे पूर्ण अभ्यास करून किंवा सगळा निकष काढून निष्कर्ष काढून तुम्ही जर त्या महिलांना पेन्शन चालू केले होते आणि दिव्यांगांच्या तुलनेत पेन्शन दिली होती, म्हणजे दिव्यांग महिलेला जेवढा 1,500 पेन्शन मिळते किंवा विधवा महिलेला जेवढी पेन्शन मिळते 1,500 रुपये, तेवढीच पेन्शन जर त्या स्त्रीला किंवा त्या महिलेला किंवा त्या मुलीला गरजेचे आहे तर मग आत्ता का बंद करताय? आता त्या महिलेला किंवा त्या स्त्रीला पेन्शनची गरज नाही आहे का? हा विषय होता. म्हणजे जर निकष तुम्ही काढत होता तर त्यावेळेला निकष तुम्हाला दिसला नव्हता का? नमो शेतकरी सन्मान निधीचा पण पैसे त्या महिलेच्या खात्यावरती येत होते आणि पंतप्रधान किसान योजनेचे जे काही PM किसान निधीचे जे काही आता 19 हप्ते आलेले आहेत तर ते 19 हप्ते सुद्धा त्या महिलेने घेतलेले आहेत. मग ते हप्ते देत असताना सुद्धा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे देता आले किंवा तिथं ते निकष दिसले नाहीत तुम्हाला, तिथं ते कोणत्याही अटी दिसल्या नाहीत, पण संजय गांधीची तेवढी अट दिसली. संजय गांधी निराधारची पेन्शन त्या महिलेच्या खात्यावरती जाते, ती दिव्यांग महिला आहे तर ती काय आवाज उचलू शकणार नाही, तिला काय करता येणार नाही म्हणून तुम्ही तिला दिलं नाहीत का? या प्रश्नांचं उत्तर दिलं पाहिजे. दिव्यांगांची पेन्शन किंवा दिव्यांग महिलेला 1,500 रुपयाची गरज आहे किंवा दिव्यांग महिलेचं 1,500 रुपयात भागतंय, मग ह्या महिलेचं जिचं उत्पन्न महिन्याला किमान ठराविक इन्कम आहे तिचं, कारण ती स्वतः काम करू शकते का, स्वतः जॉबला जाते किंवा तिच्या घरात IT return भरणारे आहेत किंवा तिच्या घरात फोर व्हीलर आहेत, मग तिला का निकष नाही आहेत? इथं एक दिव्यांग महिला जर दिव्यांग महिला किंवा विधवा महिला जर तलाट्यांच्याकडे किंवा तहसीलदाराकडे उत्पन्न दाखला जरी आणायला गेले, उत्पन्न दाखला संजय गांधीचा किंवा श्रावणबाळचा पेन्शनचा ज्यावेळेला फॉर्म भरत असते त्यावेळेला ते आणायला जाते, त्यावेळेला तिथं त्याला विचारलं जातं, तिला विचारलं जातं, त्या महिलेला किंवा त्या मुलीला विचारलं जातं की तुझ्या घरचे काय करतात. जर सरकारी कर्मचारी असतील किंवा कामाला जरी जात असतील, म्हणजे कुठं इंडस्ट्रीत किंवा MIDCत जरी कामाला जात असतील तर तिला ते उत्पन्न दाखला दिला जात नाही, कारण तुझ्या घरात तुझा मुलगा किंवा तुझे पती म्हणजे विधवा असतील त्यांचे मुलं मिळवत आहेत म्हणून सांगितलं जातं. आणि जी दिव्यांग आहे तिचे पती किंवा तिचा भाऊ कमवता आहे, तो कमवतो, त्याच्यामुळे तुम्हाला पेन्शन नाकारली जाते. मग त्या महिलांचं काय? त्या महिलांना दिव्यांग आहेत म्हणून त्यांना पेन्शन पण मिळत नाही, म्हणजे संजय गांधीची पण पेन्शन दिली जात नाही, विधवा महिलांना ती पेन्शन पण दिली जात नाही आणि लाडकी बहीण पण म्हणून तुम्ही धरलं जात नाही. तर हा माझा प्रश्न होता की आत्ता का निकष काढण्यात आले? बरं, निकष काढण्यात आले, मग निकष काढताय तर सगळे सरसकट काढा ना, ठराविकच निकष का काढले जात आहेत किंवा ठराविकच अटी का लावल्या जात आहेत? सरसकट अटी लावल्या गेल्या पाहिजेत. जो न्याय दिव्यांगाला दिला जातो किंवा जी ट्रीटमेंट दिव्यांगाला दिली जाते, जशी वागणूक दिव्यांग महिलेला किंवा दिव्यांग मुलीला दिली जाते, विधवा महिलेला दिली जाते, तीच वागणूक ह्या बाकीच्यांना का दिली जात नाही?
हा माझा प्रश्न होता. निकष कोणी काढला, निष्कर्ष कसा काढला हे मला कळलं पाहिजे, आम्हाला कळलं पाहिजे, आम्हाला दिव्यांगांना कळलं पाहिजे. आम्ही आता तुम्ही म्हणाल की मी हे का बोलतोय, म्हणजे मी तर मुलगा आहे, मला तर त्या लाडक्या बहिणीला लाभ मिळाल्यामुळे मला काहीच फायदा ना तोटा. पण ज्या लाडक्या बहिणी आहेत आमच्या दिव्यांग मुली असतील, महिला असतील, या सगळ्या कमेंटमध्ये विचारतात, नेहमी विचारतात आम्हालाच लाभ होत नाही, बाकीच्यांना होतोय. ज्यांच्या घरात सरकारी कर्मचारी आहेत, ज्यांच्या घरात 2-2 2.5-2.5 लाख रुपये राज्य सरकारचा पगार येतोय त्यांना सुद्धा फायदा लाभ झाला त्याचा, आणि आम्हाला का नाही? आमच्या घरात तर महिन्याला 10,000 रुपये सुद्धा येत नाहीत. 10-1,500 रुपये महिन्याची पेन्शन येते ती सुद्धा 3-3 महिने 4-4 महिने येत नाही, 3 महिन्याने 4 महिन्याने येते. त्याला सुद्धा किती अटी लावले जातात. प्रत्येक वर्षी आहे तिचा दाखला नेऊन द्या, प्रत्येक वर्षी नको नको ते कागदपत्र नेऊन द्या. परत एक पेन्शन सुरू करायला कमीत कमी 2 वर्ष लागतात. कागदपत्र दिली तरी सुद्धा फाईल मंजूर होत नाही, फाईल मंजूर झाली तरी सुद्धा ते बँकेत खातं काढलं जात नाही, खातं काढून दिलं तरी त्या खात्यावरती पैसे येत नाहीत. अशा भरपूर साऱ्या अडचणी दिल्या जातात. मग माझे एकनाथजी शिंदे आत्ता मुख्यमंत्री नसतील तरी सुद्धा माझा प्रश्न आहे की तुम्ही त्याला कोणते निकष लावले होते, कोणत्या अटी लावल्या होत्या ते तरी क्लिअर एकदा करावं. आणि जे नुकसान आमच्या दिव्यांग महिला असतील किंवा विधवा महिला असतील त्यांचं भरून द्यावं. जेवढा लाभ त्या महिलांना झाला आहे, जेवढा म्हणजे 2-2 हजार रुपये नमो शेतकरी सन्मान निधीचे पण घेतलेले आहेत त्यांनी, आणि PM किसानचे पण 2-2 हजार रुपये घेतलेले आहेत, आणि अधिक ते 1,500-1,500 रुपये दरमहा घेतलेले आहेत, ते जवळपास जानेवारीपर्यंत घेतलेले आहेत, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत. जानेवारी फेब्रुवारी नंतर तुम्ही निकष लावायला चालू केला आता मार्चमध्ये, तर ते फेब्रुवारीमधून बंद केलेलं आहे आता तुम्ही त्यांचं, म्हणजे 500-500 रुपये देताय. तोपर्यंत जे काही त्यांना दिलंय तेवढाच पैसे आमच्या या दिव्यांग मुलींना, महिलांनाही दिलं पाहिजे, विधवा महिला मुलींनाही दिलं पाहिजे, हीच विनंती करतो. आणि तुम्हालाही काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या अजूनपर्यंत सरकारला जाब विचारण्याचं काम आपण करणारच आहोत, कारण सरकारला जोपर्यंत जाब विचारणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. आणि अजून एक गोष्ट की 21, 22, 23 मार्चला आंदोलन आहे किंवा मोर्चा आहे म्हणू शकतो किंवा उपोषण आहे. बच्चूभाऊ उपोषणाला बसणार आहेत पाचवडला, जिथं जिजामातांची समाधी आहे. म्हणजे जिजामाता म्हणजे आपल्या शिवाजी महाराजांच्या आईसाहेब, म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या आईसाहेब आपण म्हणू शकतो, संभाजी महाराजांच्या आजी, तर त्यांच्या समाधीपाशी तिथं उपोषण होणार आहे. 23 तारखेला रक्तदान शिबिर होणार आहे. रक्तदान शिबिरला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या. 3 दिवसाचा कार्यक्रम आहे तो. 3 दिवसाच्या ते कार्यक्रम सुरू होण्याआधी माझी देवेंद्र फडणवीसजींना सुद्धा विनंती आहे की तो कार्यक्रम किंवा उपोषणला बसण्याआधी, भाऊ आमचे बच्चूभाऊ उपोषणला बसण्याआधी किंवा आमचे दिव्यांग मित्रमैत्रीण आमचे उपोषणला बसण्याआधी निर्णय घ्या, कारण 24 तारखेपर्यंत अजून चान्स आहे. 24 तारखेला अर्थसंकल्पीय अधिवेशन संपणार आहे, त्याच्या आधी दिव्यांगांचे जे काही निर्णय आहेत, 6,000 पेन्शन करणं असू देल, कर्जमाफी करणं असू देल किंवा बाकीच्या ज्या काही मागण्या होत्या आमच्या दिव्यांगांचे आरक्षण वाढवणं असेल किंवा शिष्यवृत्तीमध्ये सूट देणं असेल, शिक्षणामध्ये सूट देणं असेल, बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या केल्या जाव्यात, लवकरात लवकर केल्या जाव्यात. देवेंद्र फडणवीस असतील किंवा समाज कल्याण मंत्री असतील यांनी कराव्यात. दिव्यांग मंत्रालयाने सुद्धा या गोष्टी मनावर घ्याव्यात आणि लवकरात लवकर पूर्ण कराव्यात, जेणेकरून तिथं या असल्या कडक उन्हाळ्यात असल्या तळपत्या उन्हात दिव्यांग तिथे उपाशी 3-3 दिवस बसणार नाहीत आणि त्याचं काळजी तुम्हाला असेल अशी अपेक्षा धरतो किंवा आशा धरतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.